आनंद दिघे साहेबांनी मला हे उभं केलं. जेव्हा मी कोलॅप्स झालो होतो, जेव्हा माझ्या आयुष्यात जेव्हा एका दुःखद प्रसंग आला, तेव्हा माझ्या पाठी दिघे साहेब उभे राहिले. बोले, उभा राहा तू आता एकनाथ, तू पुढे ये, बाहेर ये, आता तू लोकांसाठी काम करायचं, समाजासाठी काम करायचं. ते शब्द आजही माझ्या कानात आहे. कधी मी मागितलं नाही, मी सभागृह नेता पण मागितलं नाही. जेव्हा तो प्रसंग झाला तेव्हा मला त्यांनी बोलवून घेतलं टेंभी नाक्यावर, खांद्यावर माझ्या हात टाकला, ते झाड आहे विहीर तिकडे घेऊन गेले. मला म्हणाले, एकनाथ तुला मी जबाबदारी देणार आहे. मी बोललो, साहेब नाही मी पार पाडू शकत, मी आता माझी ती मानसिकता नाही आहे तेवढी. मला बोले, तू नाही म्हणू नकोस. मला फार त्यांनी आग्रह केला, ते माझ्यासाठी दैवत होतं. मी त्यांचा शब्द मोडू शकत नव्हतो. मला थोडा अवधी द्या. आणि मग मला त्यांनी मला थोडं आणखी मला तेवढी ताकद माझ्यात नाही आहे. मग त्यांनी मला सांगितलं, नाही तू आहे सांभाळशील, मला विश्वास आहे. मग मी वैष्णोदेवीला जाऊन दर्शन घेऊन आलो. मला सभागृह नेतेपद त्यांनी देऊ केलं, पत्र तयार केलं. आता ते सिनेमात जे तो मगाशी तुम्ही सांगितलं की राजन विचारे यांनी स्वतःहून आले आणि हे दिलं, सगळं खोटं आम्ही दाखवलं त्याच्यामध्ये. आता दुसऱ्या सिनेमात ते खरं दाखवणार आहे आम्ही, कारण त्याला राजीनामा द्यायला सांगितलं दिघे साहेबांनी, त्यांनी राजीनामा दिला नाही. ते बोले राजीनामा दे आणि टेबलवर ठेव. त्यांनी दिला नाही. तो रघुनाथ मोरेंच्याकडे गेला, त्यांना सांगितलं हे काय चालू आहे, माझं पद काढून घेत आहेत. मोरे साहेब खूप समजदार होते. बोले त्यांनी निर्णय घेतला तो काही जाणीवपूर्वक घेतलेला आहे, विशिष्ट परिस्थितीत घेतलेला आहे, तू बिलकुल काय इकडे तिकडे इकडे तिकडे काय बोलू नको. दिघे साहेबांना देखील नको नको ते बोलला, तो सगळं बोलला, दिघे साहेबांनाही बोलला, हे आम्हाला सगळं माहिती आहे. मला पद नकोच होतं. मी शेवटी साहेबांना सांगितलं, साहेब असं करू नका. साहेबांनी त्याला बोलून मग साहेबांच्या भाषेत आनंद आश्रमात आतल्या खोलीमध्ये हे करायला लागलं. आम्ही सिनेमात दाखवलं ते एवढं उलट चांगलं दाखवलं आम्ही एकदम, पण चांगला नाही तो, बिलकुल नाही. मगाशी नरेशनी सांगितलं ते बरोबर. मला काल एका पत्रकाराने विचारलं, दोन शिष्य उभे आहेत तर कोण लोक कोणाच्या मागे उभे राहतील? तर बोला असली शिष्य कोण आहे त्याच्या मागे उभे राहतील. तर बोला असली कोण आहे? बोला नरेश. तर नकली कोण आहे? बोलतो तो नकली. कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांच्या बरोबर सोबत केली. दिघे साहेबांना ज्यांनी कायम त्रास दिला, दिघे साहेब आमच्या बरोबर व्यक्त करायची भावना. संजय केळकर यांना पण माहित आहे की ते व्यक्त करायचे आणि म्हणजे एवढे इमोशनल व्हायचे की मी एवढं करून सुद्धा मला काय उपयोग आहे. आणि त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी उभे करा, दिघे साहेबांसमोर कोण टिकणार? त्यांचं देव मानत होते. बाळासाहेबांची एवढी लोकप्रियता त्यांना मिळाली होती आणि त्यांच्यासमोर तुम्ही याला उभं करा, त्याला उभा करा, असं करून चालते का कुठं? आणि त्यांना ठाणे जिल्हा सोडायला भाग पाडत होते. त्यांचा राजीनामा द्या म्हणून त्यांना फरमान आलं होतं. एवढ्या यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचल्यानंतर जेव्हा एखाद्याचं पद काढून गेलं त्याच्या जीवाला काय वाटेल? तो तर आत्महत्याच करेल. आणि त्याच्यासाठी तर मग कुणीतरी सांगितलं, दिघे साहेबांचं तुम्ही पद काढलं तर ठाणे जिल्हा, तेव्हा तर पालघर आणि ठाणे एक होता, ठाणे जिल्हा पूर्ण, पालघर काय, नाशिक काय, मालेगाव काय, हे रायगड काय, एक माणूस नाही तुमच्याकडे राहणार, सगळे दिघे साहेबाबरोबर जातील. मग ते थांबले.